या गुहागरमध्ये झाली. त्या पक्षाची अधिकृत सभा पदा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याने घेतली. काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकलीत, बघितलं? अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं, राजकीय पुढाऱ्यानं जगामध्ये कधी वापरली असेल? देशामध्ये कधी वापरली असेल? तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही. जी भाषा मी आक्रमक आहे, मी जहाल आहे, पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी घालाव घालवू दिला नाही, त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही, करणार नाही. पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावर वापरलेली भाषा आणि ती ज्यावेळा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले टाळ्या वाजवत होते. काही लोक फिदी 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 हसत होते. कोणता पक्ष? जो पक्ष सभ्य आम्ही आहोत म्हणून सांगतो, जो पक्ष साधन सुचितेच्या गोष्टी सांगतो, जो पक्ष आम्ही सुसंस्कृत आहे म्हणून सांगतो, जो पक्ष आम्ही आया बहिणींचा आदर करतो म्हणून सांगतो, त्या पक्षाच्या व्यासपीठावरून अशा प्रकारची भाषा वापरली गेली. मनामध्ये प्रचंड वेदना आहेत, पण त्याबद्दल मी या ठिकाणी भाष्य करणार नाही, भाष्य अजिबात करणार नाही. मला फक्त एवढंच टाळ्या वाजवणार नाही आणि फिदी फिदी करणार नाही एवढंच सांगायचं आहे. त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका प्रमुखाची, तालुका अध्यक्षाची मी मुलाखत वाचली, त्यानंतर जिल्हाध्यक्षाची मुलाखत वाचली आणि बघितली, आणि त्यानंतर शीर्षस्थ नेते, शीर्षस्थ नेत्यांची सुद्धा मुलाखत बघितली आणि वाचली. सगळ्यांनी त्या वक्त्याचं भाषण मान्य केलेलं आहे, हे आमच्या पक्षाचं भाषण आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचं आहे, खरं तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही, आवडत नाही. तो बॅनर, तो फोटो, ते भाषण सगळ्याच परब साहेब रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदय होता. पण उद्धव साहेब तुम्ही सुसंस्कृतात तुम्ही मान्यता देणार नाही. अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष, हाच का तो सोज्वळ पक्ष, हाच का तो सुसंस्कृत पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो. पण मला एवढंच फिदी फिदी करणाऱ्यांना सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला, एक घोडा नाचवला गेला. तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला, माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला. उद्धव साहेब, माझी आई स्वर्गवासी होऊन दहा वर्ष झाली. माझी आई हयात नाही, माझी आई हयात नाही. आणि म्हणून ज्यांनी कुणी फिदी फिदी हसत होते त्यांनी तो घोडा इथंच ठेवावा. ज्यांना ज्यांना पाहिजे, जेव्हा जेव्हा पाहिजे, ज्या ज्या वेळेला पाहिजे, जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा.
जरूर नाचवावा. आणि तो घोडा फक्त फिदी फिदी असू नका, तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या, कारण माझी हाई आई हयातच नाही, त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडेच राहू द्या आणि आनंद व्यक्त करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि म्हणून बांधवांनो भगिनीनो, उद्धव साहेबांना तुमच्या वतीनं शब्द मी देतोय. उद्धव साहेब, तुम्ही उन्हातान्हातून फिरताय, हा मतदारसंघ हा बाळासाहेबांच्यावर आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण अनंतराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात. ते इकडे अनंतराव गीते आणि तिकडे विनायक राऊत, हे दोन मा आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही, विजयाची मिरवणूक काढायलाच या, आधीमध्ये येऊ नका. तिकडे माझ्याकडे उत्तर आपण विदर्भ दिलेला, पूर्व विदर्भ, ती एक रामटेकची जागा मी सारखी मागतोय, तिथेही जाऊन मेहनत करेन. तुम्ही ही मेहनत करत असताना मला अट घातली साहेब की भास्करराव तुमची मला गरज इकडे महाराष्ट्रामध्ये कुठं लागेल, साहेब विदर्भ सांभाळेन, तिथेही आपला आता एकही आमदार नाही, चार सहा आमदार मी तुमच्या पाठीमागे उभे करेन आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कुठं काम सांगाल तिथे तिथे काम करू. कारण हा मतदारसंघ हा पूर्णपणे तुमच्या विचारांचा, शिवसेनेच्या विचारांचा, गद्दारीच्या विरोधात गद्दारीच्या विरोधात पेटून उठलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ फक्त निवडणुकीची वाट बघतोय, गद्दारांना गाडल्याशिवाय हा मतदारसंघ राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. मी आदरणीय उद्धव साहेबांना विनंती करतो, झालं का झालं, की आपण सभेला संबोधित करावं.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. उद्धवजी साहेब आगे बढ़ो, आदित्यजी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, गेले दोन दिवस यवतमाळ आणि वाशिममध्ये होतो आणि प्रचंड उत्साह. रात्री दीड वाजला घरी यायला आणि आज तुमच्या समोर उभा आहे. कोकण माझ्या हक्काचा आहेच. भास्करराव, तुम्ही बोललात ते खरं आहे की कोकण हे आपलंच आहे, पण अनेकदा असं होतं की ऐन कामाच्या वेळेला आपण घरच्यांनाच विसरतो आणि तसा विसरणू मी नाहीये. कोकणचा आशीर्वाद घेऊनच मी महाराष्ट्र फिरतोय आणि तुम्हाला आठवण करून देण्याची गरज नाही, शिवसेना प्रमुख सुद्धा तुमच्या समोरच झुकले होते, नतमस्तक झाले होते या कोकणामध्ये, म्हणून आपलं नातं हे घट्ट आहे. भास्करराव, तुम्ही जे आता सगळं सांगत होता अंगावरती खरोखर शिसारी येत होती. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे शीर्षस्थ नेते, सध्या काय झालंय, या भाजपाचं शीर्षासन सुरू आहे, म्हणून शीर्षस्थ शीर्ष खाली गेले आणि पाय वर आलेत. हे यांचे शीर्षस्थ नेते खाली खाली डोकं वर पाय, आणि त्या हरामखोरांच्या असभ्य असंस्कृत भाषेला तुम्ही अजिबात उत्तर द्यायला जाऊ नका. ही माझी कोकणातली जनता तेवढी सज्ञान आहे. ही भारतीय जनता पक्षाची संस्कृती आता बाहेर आली. जे त्यांचं रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी, काय नाव छान आहे, कोणाचं नाव आहे रामभाऊ म्हाळगी आणि प्रबोधिनी, त्या प्रबोधिनीमध्ये असे शिव्या आणि घाणेरडे प्रकार शिकवत असतील हे मला नव्हतं कधी वाटलं. ज्या पद्धतीने त्यांचा कारभार सुरू आहे तो बघितल्यानंतर मला आता स्वतःला, मी काल यवतमाळ वाशिममध्ये लोकांसमोर मी म्हटलं मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हीच पंचवीस तीस वर्ष एका हिंदुत्वाच्या वेडापायी हे जिथे नव्हते तिथे खांद्यावरती घेऊन फिरलो. आणि तेव्हा तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगा, शिवसेनेने जर का यांना खांदा दिला नसता तेव्हा, तर आता यांना खांदा द्यायला लोक उरली असती का? बरोबर ना? पण तेव्हा असं वाटलं होतं की सुसंस्कृत आहेत, अटल बिहारी वाजपेयी जे होते, अडवाणी साहेब, आता तर ते बिचारे आता शांतच आहेत, पण ती एक भारतीय जनता पक्षाची संस्कृती होती. आणि आत्ताची संस्कृती बघितल्यानंतर याला संस्कृती बोलणं हे सुद्धा मोठं पाप आहे. आणि मधल्या काळामध्ये आणखीन एक जे काय घडलं सगळं तुमच्या घरासमोर, तुमच्या शाखेसमोर, ही कोणती पद्धत आहे? या ना, जसं मी आज सांगतो कोकण माझ्या हक्काचं आहे आणि कोकणवासियांनी सांगावं की ठाकरे घराणं आणि तुमचं नातं आहे की नाही आहे. तसं तुम्ही या, तुम्ही सांगा, कोकण म्हणतील, कोकणवासी म्हणतील की तुम्ही आमचे, मी काय करू शकतो, मी घरी जाईन. पण भास्करराव एक लक्षात घ्या की तुम्ही ज्या एका बेधडकपणाने लढता आहात, तुम्ही एकटे नाही आहात, नक्कीच नाही आहात, संपूर्ण शिवसेना तुमच्या पाठी आहे. आणि इथे जे काय गुंडागर्दी करणारे लोक आहेत, आता तुम्ही विचार करा, तुम्ही आता बोलताना हा मतदारसंघ येतो रायगडमध्ये, पलीकडचा जातो सिंधुदुर्ग. जर त्यावेळेला कोकणवासियांनी आपला खासदार विनायक राऊत यांना निवडून नसतं दिलं तर संपूर्ण पट्टा किती गुंडागर्दी झाली असती हा विचार तुम्ही करू शकता. आणि त्यांना तेच नकोय. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मी काय काय केले, मी काय कशाला सांगत बसू, मी काय केलं आणि नाही केले तुमच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे. पण मी माझ्या महाराष्ट्रासाठी काम करत होतो म्हणून या भाडोत्री जनता पक्षाने आपलं सरकार गद्दारी करायला लावून पाडलं. बरं, जे गद्दार गेले त्या सगळ्या बापदादांना आणि त्यांच्या पोराबाळांना विचारतो, काय रे मी तुम्हाला काय कमी दिलं होतं? मंत्रिपदं दिली होती, आमदारक्या दिल्या होत्या, सगळं काही दिलं होतं, म्हणजे हा कोणता न्याय आहे? मी अनेकदा सांगितलं, पण सांगण्याची गरजही नाहीये की मला स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, पण संपूर्ण देशात बाकीचे जर का पक्ष पाहिले तर त्यांचा नेता पहिला मुख्यमंत्री होतो. समजा एखाद्या अनपेक्षितपणाने अपवादात्मक परिस्थितीमध्ये मला ते पद स्वीकारावं लागलं होतं, मग ज्या घराने ज्या घराण्याने तुमचं घराणं सगळं पोचलं, तुमच्या मुलाबाळांची सगळी चिंता वाहिली, त्याच्यात जर का कधीतरी असं पद आलं तर गद्दारी करून खाली पाडायचं. आणि कोणाच्या पाठीत वार केला तुम्ही? उद्धव ठाकरेंच्या केला, शिवसेना प्रमुखांच्या केला, शिवसेनेच्या केला, या माझ्या माता भगिनींच्या आणि या बांधवांच्या पाठीत तुम्ही वार केला. जर शिवसेना ही चार अक्षरं त्यावेळेला यांच्या पाठी लागली नसती तर कधीतरी तुम्ही त्यांना विचारलं असतं कोण होते ते आणि काय झाले ते. मला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो भास्करराव, तुम्ही आणि सगळे तुम्ही त्यांच्या शिवीगाळीला शिवीगाळीने उत्तर देऊ नका, कारण ती आपली संस्कृती नाही, ते आपलं हिंदुत्व नाही, ते भाजपाचं, हे भाजपाचं नासलेलं कुजलेलं भाजपाचं हिंदुत्व आहे, ज्याला मी गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतोय. हे गोमूत्रधारी हिंदुत्व यांचं. आमच्या हिंदुत्वामध्ये ओव्या आहेत, तुमच्या हिंदुत्वामध्ये शिव्या असतील तर तुम्हाला लख लाभो, तुमच्या शिव्या तुम्हाला लाभो.
आणि मधल्या काळामध्ये नरेंद्र मोदी जे बोलले होते की मैं रोज दो तीन किलो गालिया खाता हूं, मग मोदीजी तुमच्या इकडे, मी मला वाटतं भास्करराव तिकडे सिंधुदुर्गात सुद्धा बोललोय की मला मोदीजींना सांगायचे तुमची भोकं पडलेली जी टिनपाट इकडे पचापचा इकडे त्यांचे चिळकांड्या उडतायत, ते काय आम्हाला रसगुल्ले देत आहेत, पण तुमची टिन टिनपाट आमच्यावरती बेलगाम काही बोलतायत, माझ्यापासून सगळ्यांपर्यंत, माझ्या कुटुंबियांवरती बोलतायत, भास्करराव तुमच्यावरती बोलतायत, सगळ्यांवरती बोलतायत. अजूनही कोणी, आणि मोदीजी उद्याही ते ज्या भाषेमध्ये आमचा उद्धार करतायत त्या भाषेत माझा एकही शिवसैनिक मोदींचा मोदीजींचा असा उल्लेख करणार नाही, अजिबात करणार नाही. कारण आम्ही कारण आम्ही खरे हिंदू आहोत, आम्ही खरे हिंदू आहोत. आता निवडणूक पुढे सरकते, संपूर्ण राज्यभर मी फिरतोय. आज सुद्धा ही उन्हातान्हाची सभा आहे. दोन दिवसापूर्वी मी त्या यवतमाळ वाशिमची जी तुम्हाला सांगत होतो माझी आठवण किंवा सगळ्या घडलेल्या घटना, प्रवास करत करत पोचायला मला त्या पहिल्या सभेला दुपारचे दीड पावणे दोन वाजलेले, गच्च भरलेली गर्दी, ह्याच्या म्हणजे आता हा मंडप आहे ह्याच्या दुप्पट तिप्पट. माझी वाट बघत बसले होते एक तासभर. त्यांना जो प्रश्न विचारला तोच मी तुम्हाला विचारतो, जेवलात का रे बाबानो, माता भगिनींनी जेवलात का? इकडे तर जेवणाची सोय नाहीये आणि जेवणाची वेळ आता साडेबारा होत आले, जेवलायत? नाही जेवले. मग हे काय आहे नेमकं? आज उद्धव ठाकरेला तुम्ही संपवायला निघालात, उद्धव ठाकरेचा पक्ष फोडलात, पक्ष संपवायला निघालात, माझं नाव चोरलात, चिन्ह चोरलात, वडील चोरलेत, आणि तुमच्याकडे लोक जमावी म्हणून पैसे देऊन लोक आणायला लागतायत, तरी सुद्धा लोक येत नाहीयेत. आलेल्या लोकांना बिर्याणीची ताटं तिकडे तयार ठेवलेत, लोक बिर्याणी खातात पण तुमचे नासलेले विचार ऐकत नाहीयेत. आणि इकडे उन्हातानाचे भुकेची तहानीची पर्वा न करता माझ्या माता भगिनी आणि माझे बांधव इकडे बसलेत. हे काय आहे? याला प्रेम म्हणतात, याला प्रेम म्हणतात. हा गुहागर मतदारसंघ सुद्धा भास्करराव तुम्ही ज्या पद्धतीने बांधलाय ते बघूनच मुद्दा म्हणून मी तुम्हाला पूर्व विदर्भाची जबाबदारी दिलेली आहे. कारण आता जिथे जिथे जातोय तिथे सगळेजण सांगतायत, म्हणजे आता आपली महाविकास आघाडी तीन पक्ष आहेत, आंबेडकर साहेबांना सुद्धा आपण सांगतोय तुम्ही पण यासोबत, जागा वाटप तर करावं लागेल. पण मला एका गोष्टीचा अभिमान नक्की आहे की ही सगळी फोडाफोडी झाल्यानंतर सुद्धा प्रत्येक लोकसभा मतदारसंघातले शिवसैनिक मला येऊन भेटतात, उद्धवजी हा मतदारसंघ सोडू नका, आपल्याकडे चांगले उमेदवार आहेत आणि हा शंभर टक्के आपण जिंकणार.
म्हणजे विदर्भात गेलो तर विदर्भातले जे मतदारसंघ कधी आपण लढलेले नाहीत तिथले शिवसैनिक येऊन भेटतायत. उद्धवजी, यावेळेला आपली लाट आहे, आपली लाट आहे आणि मोदी सरकारची वाट आहे, विल्हेवाट. तुम्ही कोणी उमेदवार द्या, लोक तुमच्यावरच्या प्रेमाखातर तो विजयी केल्याशिवाय राहणार नाही, असं आज वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि अशा या चांगल्या पवित्र वातावरणामध्ये आपण यांच्या तोंडी लागायचं. यांच्या तोंडी लागण्यामध्ये त्यांचा तोच तर आहे. म्हणजे कसा आहे बघा डाव, हा जो भाडोत्री जनता पक्ष आहे, कारण तो जो होता अटल बिहारी वाजपेयीजींचा, तो भारतीय जनता पक्ष होता, सुसंस्कृत होता. आता हा सगळा भाडोत्री जनता पक्ष आहे किंवा भाडखाऊ जनता पक्ष आहे म्हणा. यांच्याकडे नेते नाहीत, कार्यकर्ते नाहीत, म्हणून सगळे आजूबाजूने आणतायत. आणि कालच्या सभेमध्ये मी सहज बोलता बोलता सुचलं, ते सांगितलं की प्रधानमंत्र्यांच्या बऱ्याच काही योजना आहेत. प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री अमुक योजना, प्रधानमंत्री तमुक योजना, तशी अजून एक त्यांनी योजना काढले. आले तुमच्यापर्यंत? भ्रष्टाचारी अभय योजना. भ्रष्टाचारी अभय योजना म्हणजे ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांनी भाजपात यावं, आम्ही तुम्हाला अभय देतो, हे मोदी गॅरंटी आहे, हे मोदी गॅरंटी आहे. या असल्या गॅरंटी तुम्ही देता. दोन हजार चौदा सालापासून आम्ही तुमचं हे तेच तेच रडगाणं ऐकतोय, विकसनशील भारतासाठी, विकसनशील भारतासाठी. ते पूर्वी तो ग्रामोफोन होता, मला आठवते माझ्या लहानपणी, माझ्या काही जुन्या पिढीतल्या लोकांच्या लक्षात असेल, रेकॉर्ड असायची, रेकॉर्ड, आणि त्याला ते पिन लावायची, तो एच एम व्हीचा कुत्रा असायचा, एच his master voice. तसे त्यांचे काही अंधभक्त आहेत, मग ते जे काय सांगतायत ते ऐकायचं. पण ती रेकॉर्ड असं असायची की कधीतरी अडकायची आणि अडकली का पुढे जायचीच नाही. आता शिवसेना प्रमुखांनी त्या काळामध्ये जे काय बोलले होते ते मी नाही बोलू शकत, कारण ते गाणं कसं अडकायचं, ती गाण्यातली नेमकी ओळ अडकल्यावरती त्याचा अर्थाचा अनर्थ कसा व्हायचा ते शिवसेना प्रमुख सांगायचे. तशी यांचे रेकॉर्ड अडकले चौदा पासून. दोन हजार चौदाला काय सांगितलं, दोन हजार एकोणीस साली बघा काय होईल, एकोणीस साली काय सांगितलं, दोन हजार चोवीस साली बघा काय होईल, झालं काहीच नाहीये. आता सांगतायत दोन हजार एकोणतीस नाही, डायरेक्ट दोन हजार सत्तेचाळीस साल. मग मला त्यांना विचारायचे, दहा वर्ष आम्ही तुमचं ऐकलं, आत्ता तुम्हाला कळलं की भारत हा विकसित व्हायला पाहिजे, विकसन विकसनशील भारतासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार. मग दहा वर्ष मोदी सरकार काय गवत उपटत बसलं होतं की काय हो? दहा वर्ष काय केलं? नाही, गवत उपटत बसलो होतो. मग आता काय? आता आम्ही बघा दोन हजार सत्तेचाळीस साली तुम्हाला आम्ही काय काय देऊ. मग मी सुद्धा सांगतो, ते दोन हजार सत्तेचाळीस साली देत आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी तीन हजार साली तुम्हाला प्रत्येकाला चंद्रावरती घर देईन. हवंय की नको?
अरे काय तुम्ही त्यांची गॅरंटी मानता आणि माझी नाही मानत? बरं, हे येऊन मोदीजी बोलले की भाई और बहनों, दो हजार पचास तक मैं आप सबको चांद पे घर.